नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news.
उगा तुम्ही आरोप करू नका. पोलीस प्रशासनाला माझं विनंती आहे, कुठल्याही दबावाला तुम्ही बळी पडू नका. प्रत्येक अँगलमध्ये तुम्ही चौकशी करा. प्रत्येक अँगल म्हणजे कितीतरी लोकांना पोलीस प्रशासन, महाराष्ट्र पोलीस प्रशासन धरलेला आहे. नेमका हा वडार साहेब यांचा मयत कसा झाला हे तुम्ही चौकशी करून लोकांसमोर तुम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगायला पाहिजे 1, 2, 3 महिन्यात. उगा कोणाच तरी नाव घ्यायचं आणि भविष्यात आम्ही तालुक्यातून पूर्व भागातून इथे येताना मोटरसायकलवर येतो, आमच्यासारख्या माणसाला काहीतरी घडला त्या गोष्टीला सुद्धा पडळकर साहेबांचं नाव जरी तुम्ही घ्या लागला, अन्याय अन्याय हे अन्याय आहे. हे सृष्टी आमचा जत तालुका हा चिनगी बादशाचा पांढरी खपवून घेणार नाही. आणि हा गुड्डापूर दानमदेवीचा हा पुण्यभूमी जत तालुका आहे, तुम्हाला हे सोडणार नाही. कुठला तरी गोरगरीब माणसावर तुम्ही दबाव टाकून राजकारण करत आलाय. ते जयंत पाटील साहेब कर्ज शेतकऱ्यांनी सोसायटीमध्ये कर्ज काढून शेअर भरलेली कारखाना तुम्ही तुमची बँकच्या माध्यमातून तुमची खिशात घातलंय, हे सांगा की लोकांसमोर तुम्ही तुम्हाला पाडून आमदार साहेब पडळकर साहेबांना त्यांनी आटपाडीचा असून सुद्धा त्यांना निवडून दिलंय, हे तुम्ही विचार करायला पाहिजे. तो माणूस निवडून येऊन 9 महिने झालाय, त्यांचं अजून एक 5 वर्ष व्हायचं आहे. तुम्ही थांबा, ते बघा. लोक त्यांनी जरी काम नाही केला त्यांना सुद्धा लोक पाडणार आहे. एवढा सुजन हा जत तालुका आहे आणि समाधानी हा जत तालुका आहे. सगळ्यांचा बघा लागले तर तुमचा हा पाप ज्यावेळी तुम्ही पडला त्यावेळी तुमचा पाप भरून आला होता. आता तुम्ही काय तर करत बसू नका. जत तालुक्याचा विकास होऊ दे, जत तालुक्याला पाणी होऊ दे आणि तुम्ही ते पाणी आणा, पडळकर साहेब तुम्ही पाणी आणा, असं काय तर तुम्ही टीका टिप्पणी करा. एखादी माणसाचा मयत झाल्यावर त्यांचा कुटुंबावर काय तर डोक्यात घालून त्यांच्या कुटुंबाला सुद्धा त्रास करू नका, जत तालुक्याला सुद्धा त्रास करू नका, विकासपुत्र आमदार साहेबांना सुद्धा त्रास करू नका आणि आमच्यासारख्या सामान्य गरीब कुटुंबातील कार्यकर्त्यांना सुद्धा तुम्ही त्रास करू नका. 5 वर्ष बघा, दिलेली जर शब्द आमदार साहेब जर नाही पूर्ण केला त्यांना सुद्धा त्यांनी जत तालुक्याच्या लोक रस्ता दाखवते. तुम्ही काय सांगायचं गरज नाही. प्रत्येक कुटुंबात एक एक इंजिनिअरिंग डॉक्टर झालेली हा जत तालुका आहे. फक्त गरीबाई बोलत नाही म्हणून तुमचा हे एवढा दिवस राजकारण चालू आहे, असं करत बसू नका. तुम्हाला माझी विनंती आहे, आता तरी थांबवा. आणि पोलीस प्रशासनाला माझं अजून एकदा विनंती आहे, सगळं अँगल प्रमाणे तुम्ही चौकशी करा, जो दोषी असेल त्यांच्यावर 100% कारवाई करा. म्हणून मी भाजप पक्ष वतीनं विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.